आज विश्वासानं या देशातल्या जनतेनं ज्यांच्या हातामध्ये देशाचा कारभार सोपवला त्या गृहस्थांनी सत्ता हातात आल्याच्या नंतर त्यांच्या भूमिकेपेक्षा, त्यांच्या विचाराच्या पेक्षा वेगळी मतांची मांडणी कोणी केली तर त्यांना जेलची हवा दाखवण्याच्या संबंधीचं काम केलं. आताच या ठिकाणी आपण त्यांचा विचार ऐकलं, भाषण ऐकलं. दिल्लीचे खासदार अतिशय उत्तम काम करणारे, लोकांच्या प्रश्नांच्यासाठी वेळ प्रसंगी संघर्ष करणारे, कुठंतरी केंद्र सरकारचं धोरण चुकीचं कळल्याच्या नंतर त्याच्या टीका टिप्पणी केली, सहा महिने त्यांना जेलात टाकले. आज दिल्ली देशाची राजधानी आणि त्या राजधानीचा चेहरा-मोहरा बदलण्याची कामगिरी त्यांनी केली आणि सर्वसामान्य कुटुंबात येऊन उत्तम प्रकारचं प्रशासन दिल्लीकरांना दिलं. ते अरविंद केजरीवाल प्रधानमंत्र्यांच्या धोरणाच्या संबंधी कुठं काहीतरी उद्गार काढले तर आज त्यांना तुरुंगामध्ये टाकले. याचा अर्थ आहे की या देशामध्ये वेगळ्या प्रकारची हुकुमशाही आज आणण्याची पावलं दिसतात आणि त्याच्या बाबतीत आपण जागा राहिलो नाही तर माझी खात्री आहे की या देशातलं तुमच्या माझ्यासारख्या लोकांचं जीवन हे उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार.